मुरबाड तालुक्यातील सुप्रसिद्ध, शेकडो रुग्णांना संजीवनी ठरलेले, हजारो रुग्णांच्या आरोग्याचा आश्वासक आधार असलेले सरळगाव येथील गेली 8 वर्ष अत्यंत चांगली रुग्णसेवा देणाऱ्या सुपरिचित ओम साई हॉस्पिटल सरळगाव या रुग्णालयाचा आठव्या वर्षाचा वर्धापन दिन सोहळा काल मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. या निमित्ताने यावेळी या रुग्णालयाचे संचालक डॉक्टर रामचंद्र भोईर, डॉक्टर आनंद शेलकंदे, डॉक्टर पूजा भोईर, परिसरातील अनेक मान्यवर नागरिक तसेच सर्व परिचारिका आणि कर्मचारी वर्ग यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाला आमचे प्रतिनिधी भरत दळवी यांनी सुद्धा भेट दिली. यावेळी ओम साई हॉस्पिटलच्या आठव्या वर्धापन दिनानिमित्ताने आठव्या वर्षाचा केक कापण्यात आला. यावेळी अनेक रुग्णांनी, रुग्णांच्या नातेवाईकांनी व परिसरातील नागरिकांनी या हॉस्पिटलबद्दल चांगल्या प्रकारच्या भावना व्यक्त केल्या. दरवर्षी या रुग्णालयाचा वर्धापन दिन सोहळा साजरा करण्यात येतो. यावेळी KTV न्यूजशी बोलताना डॉक्टर रामचंद्र भोईर यांनी आपल्या ओम साई हॉस्पिटल सरळगावच्या यशस्वी वाटचालीचा भाग असलेल्या व सोबत असलेल्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानले व रुग्णालयाच्या माध्यमातून चालणाऱ्या अनेक सेवा सुविधा यांचा उल्लेख केला. आपल्या परीने सर्वोत्तम रुग्णसेवेचा व रुग्णांच्या नातेवाईकांनी रुग्णसेवेची दिलेली संधी व ठेवलेल्या विश्वासाला सार्थक करण्याचा 100% प्रयत्न असतो. रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा जाणून येथील उच्च शिक्षित तज्ज्ञ डॉक्टरांनी आपल्या कौशल्याने अनेक गंभीर व जटिल आजार लीलया बरे केले आहेत. डॉक्टरांसोबतच रुग्णसखा म्हणून सिस्टर, वॉर्ड बॉय, मावशी, फार्मासिस्ट, एक्सरे, लॅब technician हे एकरूप होऊन आत्मीयतेने रुग्णसेवा करतात. या हॉस्पिटलमध्ये 24 तास तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध असतात. जनरल ॲडमिटची येथे सोय आहे. सर्व प्रकारचे ऑपरेशन माफक दरात तसेच ॲम्ब्युलन्सची सुविधा येथे मिळत असते. अशा या सुप्रसिद्ध ओम साई हॉस्पिटलचा आठवा वर्धापन व नवव्या वर्षात पदार्पण दिनानिमित्त मुरबाड व शहापूर तालुक्यातील अनेकांनी प्रत्यक्ष व सोशल मीडियाद्वारे हॉस्पिटलवर शुभेच्छांचा वर्षाव केला आहे.
रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा हे ब्रीद वाक्य उराशी बाळगून गेली 8 वर्ष मुरबाड तालुक्यातल्या ग्रामीण भागातल्या सरळगावमध्ये 24 तास सेवा देणारं ओम साई हॉस्पिटल सरळगाव या रुग्णालयाला आज 8 वर्ष पूर्ण झालेली आहेत. आठव्या वर्षाचा वर्धापन दिन या ठिकाणी साजरा होतो आहे आणि नवव्या वर्षात ओम साई हॉस्पिटल सरळगावनं पदार्पण केलेलं आहे. वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम, उपक्रम राबवले जातात. ॲम्ब्युलन्स सेवा असेल, त्याचप्रमाणे जे ऑपरेशन मुंबई भागात होतात तेच ऑपरेशन कमीत कमी खर्चात आणि चांगल्या दर्जाचे अनेक शस्त्रक्रिया, त्याचप्रमाणे आरोग्य शिबिर असतील, असे अनेक कार्यक्रम या रुग्णालयात संपन्न होतात. आज आठवा वर्धापन दिन आहे. आपण बघू शकता, या आठव्या वर्धापन दिनाचा केक या ठिकाणी वाढवला जाणार आहे आणि आपल्यासोबत आहेत या रुग्णालयाचे सन्माननीय वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रामचंद्रजी भोईर, त्याचप्रमाणे डॉक्टर शेळकंदे, त्याचप्रमाणे डॉक्टर पूजा भोईर आणि या ठिकाणी उपस्थित असलेले डॉक्टर भोईर यांचे कुटुंबीय आणि सर्व स्टाफ जो या रुग्णालयाला 24 तास सेवा देतो आहे.
आज आपल्या हॉस्पिटलचा 8वा वर्धापन दिन होतो आहे. 8 वर्षे पूर्ण झालेली आहेत. काय सांगाल?
आजपर्यंत ओम साई हॉस्पिटलच्या या यशस्वी वाटचालीचा भाग असणाऱ्या आणि आमची नेहमीच सोबत करणाऱ्या तुम्हा सर्वांचं सर्वप्रथम मनपूर्वक आभार. 12 जून 2016 रोजी माझ्या आईवडिलांनी ओम साई हॉस्पिटलचं हे रोप लावलं आणि त्याचं आज वटवृक्षामध्ये रूपांतर झालं सारखं असं मला वाटतंय. कारण या ठिकाणी हे जे आपलं हॉस्पिटल आहे हा शेकडो रुग्णांना जीवदान देणारा संजीवनी ठरलेला आहे. इथे नेहमीच सर्वोत्तम उपचार देण्याचा आमचा नेहमीच प्रयत्न असतो. या ठिकाणी असलेले जे काही डॉक्टर आहेत ते उच्च शिक्षित आहेत, तज्ज्ञ आहेत, क्रियाकौशल्य करणारे आहेत आणि त्यांनी आपले विविध गंभीर आजार असतील, जटिल आजार असतील त्यांना लीलया बरे केलेले आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जे सेवा देतात आपले 15 डॉक्टरांची एक चांगल्या प्रकारची टीम आहे आणि ते चांगल्या प्रकारचा टीमवर्क करत असतात. तुम्ही बघितलं तर शहरामध्ये लाखो रुपयाची नोकरी किंवा व्यवसाय ते करू शकत होते, पण रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा जाणून त्यांनी मुरबाडसारख्या ग्रामीण भागात जिथं उपचार नाहीत किंवा बऱ्याच सुखीसोयी नाही आहेत, सुविधा नाही आहेत, असं असतानासुद्धा केवळ आपला अभ्यास, केवळ आपला अनुभव, केवळ तर्क लावून कमीत कमी खर्चात माफक दरामध्ये इथेशी सेवा देण्याचा प्रयत्न आतापर्यंत केलेला आहे. रुग्णसखा हा दुसरा आमच्या याचा आधारस्तंभ आहे हॉस्पिटलचा. रुग्णसखा म्हणजे सगळ्या सिस्टर, वॉर्ड बॉय, मेडिकलचा स्टाफ, लॅबचा स्टाफ, एक्सरे टेक्निशियन हे ज्या सगळ्या ज्या व्यक्ती आहेत ते रुग्णांना एकदम आपल्या जीवाभावाचे माणसं, आई बहीण व भाऊ बहीण किंवा निवल मुलाप्रमाणे ममत्वाने आणि आपुलकीने सेवा देत असतात. केवळ उपचारच नाही तर अक्षरशः नाश्ता जेवणापासून सर्व सुखसोयी ते बघत असतात. त्याचबरोबर इथंशी या ठिकाणी हे जे हॉस्पिटल आहे या हॉस्पिटलमध्ये केवळ उपचारालाच नाही तर माणसाला माणसाशी जोडून ठेवण्याचा आमचा नेहमी प्रयत्न आहे. गेल्या 8 वर्षामध्ये आणि हा जो चालू 9वा वर्ष आता होतोय म्हणजे सातत्याचे 8 वर्ष, सातत्याचे 8 वर्ष या परिसरामध्ये सर्व क्षेत्रातील सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, धार्मिक, राजकीय क्षेत्रातील जी काही लोकं आहेत ती आम्हाला आपल्याशी जोडून ठेवलेली आहेत. आम्ही या गोष्टीचा आम्हाला सर्व महत्त्वाचं म्हणजे गोष्ट अशी आहे की असं म्हटलं जाते, क्वचित धर्म क्वचित मैत्री क्वचित अर्थ क्वचित यश, कर्माभ्यास क्वचित चेते चिकित्सा नसते निष्फल. म्हणजे कधी आमच्याकडनं धर्म घडतो, कधी आमच्याकडे मैत्री घडते, कधी आमच्याकडनं यश आम्हाला लाभतो, कधी आम्हाला काही गोष्टीचा अनुभव भेटतो. त्यामुळे चिकित्सा आमची कधीही वाया गेली असं आम्हाला म्हणता येणार नाही. आम्ही नेहमीच सातत्याने सुसज्जतेचा आमचा नेहमीच प्रयत्न आहे आणि त्या सुसज्जतेकडे आमची नेहमीच वाटचाल असते. सर्वोत्तम आम्ही आमच्या परीने पेशंटला 100% चांगला रिझल्ट देण्याचा आमचा प्रयत्न असतो. या ग्रामीण भागामध्ये भले पैसे कमी असतील पण माणसं जोडण्याचा आमचा नेहमीच प्रयत्न असतो.
या ठिकाणी माणसं जोडण्याचं काम ओम साई हॉस्पिटलच्या माध्यमातून सुरू आहे. 8 वर्षे आपल्या हॉस्पिटलला पूर्ण झालेली आहे. या दिवशी आपण नवीन आणखी काय आणणार आहात का मुरबाडमध्ये, सरळगावमध्ये काही संकल्प केलाय का?
सर, मी मागे सांगितल्याप्रमाणे आपण या फक्त सरळगाव नाही, आपण तर किन्हवली परिसरामध्ये पण 24 तास सेवा देत आहोत. आणि तुम्हा सर्वांना सांगण्यात आम्हाला अत्यंत आनंद होत आहे की आमच्याकडे डॉक्टर आनंद शेळकंदे सर सारखे एकदम तज्ज्ञ डॉक्टर, ज्यांनी इतके अनेक वर्षापासून टोकाडो किंवा जुन्नर परिसरामध्ये त्यांनी खूप चांगल्या प्रकारची सेवा दिली, ते आमच्याशी जोडले गेलेले आहेत. आणि आम्हाला तर वाटतं की आता आमची ताकद, आमची जी शक्ती आहे ती डबल झालेली आहे. कारण सरांचे नेहमीच काम करण्याचे जे काय आहे, सर 24 तास एकट्याने सेवा देतात, वन मॅन आर्मी अशा प्रकारे ते करत असतात. आणि सगळ्याच प्रकारचा, फक्त शस्त्रक्रियाच नाही तर सर्वच प्रकारचं सरांना नॉलेज आहे आणि अष्टपैलू असं व्यक्तिमत्व आमचे जोडलं गेले, त्यामुळे याची भरभराटी अजून मोठ्या प्रमाणावर होईल अशी मला आशा आहे.
डॉक्टर शेळकंदे हे वन मॅन आर्मी म्हणून इथे काम करतायत. 24 तास हे रुग्णालयाचं काम बघतात. काय सांगाल?
1 जूनपासून सरळगावमधील ओम साई हॉस्पिटल जे आहे तिथे मी जॉईन झालेलो आहे आणि 77व्या आपला जो भारताचा स्वातंत्र्य दिन आहे, 77वा जो येतोय 15 ऑगस्ट रोजी, त्या दिवसापासून आम्ही critical care, cancer surgery, CM facility, ज्याकरता आपल्याला कल्याणला जावं लागतं, ती फॅसिलिटी आम्ही इथे वाढवतो आहे. आमच्यासोबत आमचे MD medicine doctor Kamble सरसुद्धा 15 ऑगस्टपासून जॉईन होतात आहे, ज्यांच्यामार्फत सर्पदंश असेल, पॉयझन असेल, या सगळ्या केसेस 15 ऑगस्टपासून सरळगावसारख्या ठिकाणी अल्प दरामध्ये आम्ही चालू करणार आहोत. ज्याकरता कल्याणसारख्या ठिकाणी मुंबईमध्ये जाऊन लाखो रुपये खर्च करावा लागतात, त्या सुविधांची भर आम्ही 15 ऑगस्ट 2024 77व्या आपल्या स्वातंत्र्य दिनापासून आम्ही याच्यामध्ये वाढवत आहोत.
हे होते आपल्यासोबत ओम साई हॉस्पिटलचे काही तज्ज्ञ वैद्यकीय अधिकारी. फार मोठी टीम आहे आणि फार मोठा स्टाफ, कर्मचारी वर्गसुद्धा या ठिकाणी काम करतो आहे. या सर्वांना संपूर्ण आमच्या KTV news चॅनलच्या वतीनं, भरत दळवी युवा विकास मंच मुरबाड विधानसभा यांच्या वतीनं, मुरबाड तालुक्याच्या वतीनं शुभेच्छा देतो.
मॅडमला बोलायचं, मॅडम स्त्रीरोग आणि हे फॅसिलिटी ॲड करतोय असं बोल.
धन्यवाद. KTV news प्रतिनिधी सरळगाव, मुरबाड तालुका, भरत दळवी. हॉस्पिटल सरळगाव या रुग्णालयामध्ये गेली अनेक वर्ष या ठिकाणी महिला वैद्यकीय अधिकारी आहेत डॉक्टर पूजाजी भोईर, ज्या इथल्या महिला कर्मचारी असतील किंवा इथे येणारे अनेक महिला पेशंट असतील यांच्याशी हितगुज साधून त्यांना लवकरात लवकर बरं करण्याचं काम करतायत.
स्त्रीरोग प्रसूती वंध्यत्व.
आज आपल्या दवाखान्याचा, रुग्णालयाचा 9व्या वर्षामध्ये आपण पदार्पण केलेलं आहे. काय अनुभव सांगाल गेल्या 2 वर्षाचा?
मला तरी इथे येऊन एक वर्ष झालं आहे. बाकी तरी सरांची आणि इतर स्टाफ, आई वडील, सर्व कुटुंबांची सर्व काही आत्तापर्यंतची मेहनत आहे. बाकी एक वर्षाचा अनुभव खूप चांगला होता. इथला स्टाफ, येणारे रुग्ण, बाकी रिलेटिव्ह सगळे, म्हणजे आमची आमची किंवा सर किंवा इतर सगळ्यांची मेहनत पाहता सगळेच खुश असतात. सगळे इतर किती क्रिटिकल येणारे पेशंट असले तरीसुद्धा ते आनंदाने बरे होऊनच इथून जातात आणि ह्यापुढेही अशीच आम्ही त्यांना सेवा देऊ हेच.
गाव कुठल्या?
जुन्नर.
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 काय काय झाले तुम्हाला?
चिंचवली.
कसं काय इथे व्यवस्थित लक्ष देतात का हॉस्पिटलला?
हा हा हा.
काय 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 केलं?
देते. काय गोळ्या, सलाईन लावलं.
हां.
रक्ताची एक बाटली भरली.
डॉक्टर लक्ष देतात का?
देते.
नर्स वगैरे?
हा, देते.
कोण आले तुमच्या इथं? कोण आलेत?
नको दिसलं.
हां.
सगळं देते लक्ष.
आता बरं वाटते का?
हा, बरं वाटतं आता.
सोडायला पाहिजे का घरी?
अजून नाही.
इथेच राहायचे का?
बरं वाटतं, इथंच राहायचं.
इथं कायमचं राहायचे का?
नाही.
घरी जायची?
हा.
डोंगर.
डोंगर नावे गाव. कशासाठी आले हॉस्पिटलला?
हॉस्पिटलला आमच्या पायामध्ये काटा भरला होता.
हां, कशी ट्रीटमेंट कशी दिली जाते इथे?
नऊ. व्यवस्थित आहे.
बरं वाटते का? कसं हॉस्पिटल कसं वाटते?
हा नाही, चांगलं, व्यवस्थित, मस्त. फरक पण वाटला मला.
काय काय केलं इथे आल्यापासून?
इथं आल्यापासून आम्हाला 2 दिवस ॲडमिट केले आणि पायाचा ऑपरेशन केला.
हां.
व्यवस्थित डॉक्टर बिक्टर एकदम चांगले, व्यवस्थित आहे.
डॉक्टर भोईर कसे आहेत?
हां, भोईर डॉक्टर व्यवस्थित आहे सगळे.
स्टाफ कसा आहे, नर्स वगैरे?
सगळं स्टाफ बीफ चांगलं व्यवस्थित, साफसफाई पण व्यवस्थित आहे. पाणी बिणी सगळी स्वच्छता, संडास बाथरूम सगळा व्यवस्थित आहे.
ओम साई हॉस्पिटल आवडतं का तुम्हाला?
ओम साई हॉस्पिटल आवडतं.
Video reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.